संगमनेरचा काय, उद्या पाकिस्तानचा पण आला तर त्याला इथं जागा मिळू शकते, काय अडचण नाही. कारण आता आपण बघतोय, हा, त्यांनी फक्त दावा करायचा की ही आळेफाटा ST stand मध्ये जागा माझी आहे.
1759 पुणे नाशिक बस क्रमांक 8290 नाशिक कोल्हापूर गारगोटी.
आळेफाटा बसस्थानक परिसरात फुकटात जागा, महाराष्ट्र ऑनलाईनचा पहा सविस्तर रिपोर्ट.
सोडायची म्हणून एवढी जागा सोडली, ते सगळे अतिक्रमण. हा बघा, हा खांब दिसतोय ना सिमेंट.
आळेफाटा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांकडून अतिक्रमणाविरोधात एल्गार.
हे वडगाव आनंद आणि हे आळे आळे हे शिवबांध
आळेफाट्यात नक्की चाललंय तरी काय, पहा महाराष्ट्र ऑनलाईनचा हा एक विशेष रिपोर्ट. या अतिक्रमण करा, दावा करा, मनसे कार्यकर्त्याची बेरोजगार युवकांना ऑफर.
कॉन्क्रीट इथपर्यंतच करून घेतलं त्यांनी, याच्या मागून करून दिलं.
इकडं का बरं केलं नाही? पहा काय बोलले नक्की मनसेचे पदाधिकारी. महाराष्ट्र ऑनलाईनच्या बातमीने आळेफाटा परिसरात एकच खळबळ.
हे सगळं ST stand इथपर्यंत ST स्टँडची जागा आहे, सगळं अतिक्रमण आहे. हा पोल बघा, या इकडे, या इकडे. आता आपण थोड्या दिवसापूर्वी कोथरूड बस स्वारगेट बस स्थानकाचं जे प्रकरण पुढे आलं, त्याच्यामुळे ह्या ST महामंडळाच्या सगळ्याच जे काही बस स्थानक आहेत यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला दिसतोय. तर हे असं असताना मी फेब्रुवारीमध्ये उपोषणाला बसलो होतो. 1 फेब्रुवारीला मी उपोषण सोडलं होतं आळेफाटा बस स्थानकाच्या संदर्भातलं. हे MIDCच्या माध्यमातून 1 कोटीभर रुपयाचा फंड या आळेफाटा बस स्थानकाला आलेला होता. परंतु हे काम करत असताना याच्याबाबतच्या तक्रारी आम्ही वरिष्ठांकडे वेळोवेळी केलेल्या होत्या, परंतु ST महामंडळाचे अधिकारी कुठल्याही प्रकारचे याच्यात लक्ष देण्याचं त्यांना गांभीर्य वाटत नाहीये. आता आपण जर बघितलं तर ह्या बस स्थानकाला CCTV, रात्रीची लाईट याचा सुद्धा अभाव आहे. आणि अशातच ह्या बस स्थानकाचं आपण मागे बघू शकतो मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे आळेफाटा बस स्थानकामध्ये. तर ह्या अतिक्रमणासंदर्भात मी त्यांना वारंवार तक्रारी केलेल्या होत्या, परंतु आळेफाटा बस स्थानक नारायणगाव आगार प्रमुख आहेत जे आरगडे साहेब, त्यांचं याच्याकडं पूर्णतः असं दुर्लक्ष झालेलं दिसून येते. कारण काम पूर्ण झालेलं आहे त्या पत्रा शेडचं. माझ्या उपोषण सोडून 1 महिना झालेला आहे, तरी सुद्धा अजून कुठल्याही प्रकारचा मला पत्रव्यवहार झालेला नाही त्यांच्याकडून की त्यांनी ह्या 1 महिन्यात काय केलं माझ्या उपोषणाच्या संदर्भात किंवा त्या अनधिकृत वास्तूंच्या संदर्भात.
तर असे भरपूरसे मुद्दे या आळेफाटा बसस्थानकाच्या माध्यमातून समोर येत आहेत. हा आमच्या मागे शिवेचा प्रश्न आहे. या आळेफाटा बसस्थानकाच्याच मागे शिव आहे वडगाव आनंदची आणि त्याच्या पुढे आळेची शिव आहे आळेगावची. आळेगावच्या काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे की वडगाव आनंद बस स्थानकामध्ये आमची जागा आहे. आता हे कशी आली आणि कुठून आली हे मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. माननीय तहसीलदार साहेबांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की आळेगावची जमीन वडगाव आनंदमध्ये कशी आली हे आम्हालाही त्यांनी सापडून द्यावं. आणि हा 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 जावई शोधच दिसतोय. आता याच्यात माझ्याकडे जी कागदपत्र अवेलेबल आहेत, जो गट आहे आळेगावचा त्याचा नकाशा आहे. आळेगावची जागा ही आळेगावच्या नकाशात येईल आणि आळेफाट्याची वडगाव आनंदची जागा ही वडगाव आनंदच्या नकाशात येईल. ती शिव क्रॉस करून कशी जाईल बरं किंवा येईल? तर माझं ह्या निमित्ताने एकच मागणं आहे, शासनाने प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. आळेफाटा पोलीस ठाण्याच्या PI Dinesh Tayde साहेबांना मी विनंती करतो की साहेब, हे सर्रास हे प्रकार चालू आहेत आळेफाट्यावर, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या आणि ह्या बाबी ज्या आम्ही तुमच्या समोर आणतोय निदान याच्याकडे तरी लक्ष द्या प्रशासनाच्या माध्यमातून.
संगमनेरचा माणूस जरी आला त्याला जागा भेटेल का फ्रीमध्ये?
नाही, आता असंच म्हणावं लागेल. नाही, संगमनेरचा काय, उद्या पाकिस्तानचा पण आला तर त्याला इथं जागा मिळू शकते, काय अडचण नाही. कारण आता आपण बघतोय, हा, त्यांनी फक्त दावा करायचा की ही आळेफाटा ST स्टँडमध्ये जागा माझी आहे.
फक्त माणूस माझं आहे.
त्यांनी फक्त तो दावा करायचा आणि त्यांनी ते राजरोसपणे त्याचं पत्र्याचं शेड किंवा काय वस्तू बांधून उभी करायची ती उभी करायची. हा, मी आमच्या गावातल्या तरुणांना उलट या माध्यमातून सांगू इच्छितो की बाबांनो, तुमच्याकडे रोजगार नसेल, व्यवसाय नसेल तर तुम्ही हे बघा, या आळेफाटा बस स्थानकाच्या आजूबाजूला खूप जागा उघडी पडलेली आहे. आपली PWDची जागा आहे. जर प्रशासन कोणावर कारवाई करत नसेल तर तुम्ही सुद्धा अशी दुकानं थाटा आणि व्यवसाय करा. मग तुम्हाला देखील कोण आडवं येतं त्यावेळेला प्रशासनाला आपण प्रश्न विचारू.
यावेळी उपोषण केलं, किती दिवसाचं अल्टिमेटम दिलं?
मी साहेब 30 तारखेला उपोषणाला बसलो. 3 दिवसाचं माझं उपोषण झालं. 1 तारखेला संध्याकाळी माझं उपोषण नारायणगाव आगार प्रमुख जे आहेत आरगडे साहेब, त्यांनी माझं उपोषण सोडवताना मला 90 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी मला लेखी दिलेलं आहे की 90 दिवसात आम्ही आळेफाटा बस स्थानकाची मोजणी करून अतिक्रमणे काढून संरक्षक भिंत बांधू म्हणून. पण आज एक महिना झालेला असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली मला तरी दिसून आलेली नाही. मी त्यांच्या काल परवाच्या दिवशी स्वारगेटच्या ऑफिसला सुद्धा गेलो होतो, तर तिथे सुद्धा कुठल्याही प्रकारचं मला ठोस आश्वासन देण्यात आलेलं नाही आहे. तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते आज तुमच्या समोर आलेलो आहे. परत प्रशासनाला एकदा आम्ही गंभीर इशारा देतोय, सगळ्याच संस्थांना, पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, महसूल असेल, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ असेल, या सगळ्यांनाच इशारा देतोय की तुम्ही याच्याकडे गांभीर्याने घ्या. सन्माननीय राजसाहेबांचे कार्यकर्ते, खळखट्ट्याची वेळ येऊ देऊ नका. हा तुम्हाला आमच्याकडचा हा इशारा असेल.
3 दिवस उपोषण.
आता सर, ज्या यातना झाल्या त्या आपल्या देहाला माहिती. हे सगळं चाललंय गावासाठी चाललंय, हे काय माझा वैयक्तिक स्वार्थ नव्हता. पण जर अधिकारी आपण पोटतिडकीने बेंबीच्या देठापासून जर ओढून आपली समस्या मांडत असेल आणि अधिकारी जर कुठल्याही प्रकारची दखल घेत नसतील तर मग सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला राजमार्ग आम्हाला त्यावर उत्कृष्ट वाटतो. संविधानाने महात्मा गांधींनी जी शिकवण दिली, संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलन करून पाहिलं, पण जर कुठल्याही पद्धतीची याच्यात प्रतिक्रिया दाद मिळणार नसेल शासनाकडून तर मग आमच्याकडे पुढचा आश्रय खळकाट्याक.
बरं, जे लोक अतिक्रमण सांगतायत की आमचं आहे, त्यावरती एसटी महामंडळाचं काय म्हणणं आहे?
त्याच्यावर ST महामंडळाने त्यांचं काय बोलणं झालंय त्याच्याशी मला त्याच्यात जायचंही नाही. ST महामंडळाला मला एवढंच सांगायचं आहे की साहेब, तुमच्याकडे कागदपत्र कमी असतील तर माझ्याकडे कागदपत्र उपलब्ध आहेत. अगदी त्यांच्या खरेदी खतापासून माझ्याकडे पेपर उपलब्ध आहेत त्या जागांच्या. तर तुम्हाला काही गरज लागली कागदपत्रांची तर त्याची पूर्तता माझ्याकडे आहे. तुम्ही माझ्याकडूनही ती कागदपत्र घ्या, वेळोवेळी मी दिलेली पण आहे ST महामंडळाला. आणि इथून पुढचं देखील माझं सहकार्य त्यांना राहणार आहे. आता ह्या जागांमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे सगळं सगळ्यांसमोर आहे, पण कोणी बोलायला पुढे येत नाही.
राजकीय वरद असतं का?
100% राजकीय वरद असल्याशिवाय एवढी कोणी डेअरिंग करत नाही आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. नाही नाही, आळे ग्रामस्थ आणि वडगाव आनंद ग्रामस्थ हे अतिशय हुशार ग्रामस्थ आहेत, त्यांना ही सगळी पार्श्वभूमी माहिती आहे. आज जरी ओपन जरी कोणी बोलत नसलं तरी सगळ्यांना सगळं खरं काय ते माहिती आहे. आणि वडगाव आनंदची सुद्धा ग्रामस्थांची हीच भूमिका आहे की वडगाव आनंदची जागा वडगाव आनंदला राहावी आणि आळ्याची सुद्धा ग्रामस्थांची भूमिका हीच आहे की ज्यांची जागा आहे त्यांना ती मिळालीच पाहिजे, पण उगाचच कोणीतरी अतिक्रमण करू नये किंवा कोणीतरी उगाचच दावा करू नये असं त्यांचं स्पष्ट मत आहे.
माझा शेवटचा प्रश्न, हे अतिक्रमण अशीच राहिली, कोणी याच्यावरती बोललं नाही तर काय करणार?
नाही नाही, हे बघा, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की ही जर अतिक्रमण या पद्धतीत राहत असतील तर हे चुकीचं आहे, प्रशासनाच्या माध्यमातून देखील चुकीचं आहे. प्रशासन याच्याकडे जे कानाडोळा करतंय हे का करतंय याचं सुद्धा उत्तरं त्यांना द्यावी लागतील. जर आज आम्ही स्थानिक लेवलला जर हा प्रश्न मांडून जर सुटत नसेल तर आम्हाला आमच्या राजकीय वरिष्ठांकडे न्याय मागावा लागेल. मग त्यावेळेला जी आंदोलनं किंवा काही इतर घटना होतील त्याला जबाबदारी प्रशासन राहील.
ही शिव आहे, इकडे आळे गाव आहे आणि इकडे वडगाव आनंद आहे.
कोणती शिव दाखव.
एकूण हीच ही जी गल्ली 10 फुटाची, 10-20 फुटाची गल्ली, ही एवढी शिव आहे.
थोडी छोटी शिव आहे.
हो, आता राहिली तेवढी छोटी,
पूर्वी मोठी होती.
पूर्वी खूप मोठी होती. हा हा, तसं इकडनं तिकडनं अतिक्रमण झाल्यावर जागा काही पडणारच ना, साहजिक. हा,
काय एक सुजाण नागरिक म्हणून काय वाटतं?
काय वाटतं आता याच्यावरती काहीतरी इथे रस्ता होता, रस्ता खुला करावा गव्हर्नमेंटने.
रस्ता.
कुठून होता?
नदीपासून भटकळवाडी ते इथं आळेफाटा ते इथं कळमजाईचा डोंगर आहे, हा रस्ता आहे हा डायरेक्ट शिवचा.
हा रस्ता आहे.
हा, पूर्वीचा.
त्याच्यावर अतिक्रमण झालं.
हे सर्व अतिक्रमण झाले. हा, इथून तिथून अतिक्रमण आहे. आता इथं त्या सिटीच्या पलीकडे गेलं ना तर तिकडं अजून कळमजाईचा रस्ता अजून मोकळा आहे. इथं खाली गेलं ना त्या सिटीत इथून भटकळवाडीपर्यंत मोकळा आहे.
मोकळा आहे.
शिंदे बामणे मळ्यातला मोकळा आहे.
मोकळा आहे.
हा.
आता हे जे हे आपण ज्या ठिकाणी उभे आहे ना, इथे सगळी अतिक्रमण झालेली आहेत.
काका, तुम्ही प्रशासन कारभारी केली का?
केसेस चालू आहे त्यांच्या, केसेस चालू आहे.
सगळे बिल्डर लॉबी झाले.
हो, बिल्डर लॉबीच तर काय दोन्ही गावचे अतिक्रमण आहे, त्याच्यामुळं पण नक्की कोणी कसं सरकलाय, कोण कसं सरकलाय हे काही सांगता येत नाही. इकडनं मोजलं का इकडं जाते, इकडनं मोजलं का इकडे येते, शिव गायब होती असं आहे.
कुठं थांबलं पाहिजे.
थांबलं पाहिजे ना.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.